छत्रपती संभाजीनगर शहरात चार्ली फाउंडेशनच्या मदतीने मतदान केंद्रावर अनोख्या पद्धतीने मतदारांचे आभार मानण्यात आले. थेट चार्लीकडून धन्यवाद मिळाल्याने मतदार आनंदित होऊन केंद्रातून बाहेर पडत होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील शिरपूर विधानसभा क्षेत्रात RC Patel Urdu high school इथे दिव्यांग संचलित मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली होती. या ठिकाणी मतदान केलेल्या युवा मतदारांनी या सुविधांवर समाधान व्यक्त केलं.
मी व्हिज्युअल इम्पेअर्ड आहे आणि आज स्पेशली मी वोटिंगसाठी जळगाव शिरपूरला आलो आहे, जे की ही माझी फर्स्ट लोकसभेची निवडणुकीचं पहिलंच फर्स्ट मतदान आहे आज हे. आणि मी हाच विचार करतो की ज्याला कोणाला मी मत दिलं आहे त्याच्याकडनं हीच अपेक्षा आहे की मला फक्त डेव्हलपमेंट भेटावी आणि जे काय हँडिकॅप असो, माझ्या विचाराने जे हँडिकॅप आहेत, ज्यांना की खरोखर काही प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यासाठी आपल्या ज्याची कोणाची सत्ता येईल त्यांनी त्याच्यासाठी बरेचसे परिवर्तन करावेत, त्यासाठी काही काही योजना आखाव्यात, त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट आणावीत आणि बऱ्याचशा नव्या नव्या डेव्हलपमेंट याव्यात. आणि दुर्बल घटकांसाठी जे काय लिटरसी रेट आपला मागे राहतो आहे थोड्या पर्सेंटेजने, तोही वाढावा. आणि ज्यांना कोणाला डेव्हलपमेंट ज्यांच्यापर्यंत पोचलेली नाही, एज्युकेशनल म्हणा किंवा कुठलीही डेव्हलपमेंट म्हणा, ती त्यांच्यापर्यंत पोचावी, हीच माझं मत व्यक्त करतो.
जळगाव शहरासह जिल्ह्यात आदर्श मतदान केंद्रावर उभारण्यात आलेले सेल्फी पॉइंट लक्षवेधी ठरले. सेल्फी पॉइंट आणि या केंद्रावर करण्यात आलेली सजावट मतदारांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. जळगाव जिल्ह्याचे मुख्य पीक केळी म्हणून रावेर शहरातील काही मतदान केंद्रांवर केळ्याचे घड आणि केळीची पानं लावून मतदारांचं स्वागत करण्यात आलं. केळीच्या पानांचा आधार घेऊन सेल्फी पॉइंटही उभारण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिकांमध्येही मतदानाचा उत्साह दिसून आला. बीडमध्ये आष्टी इथे 99 वर्षांचे महादेव गरसुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. छत्रपती संभाजीनगर इथे एका 85 वर्षीय आजींनी व्हीलचेअरवर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला.